एक्सेल हे आजकाल फार डिमांडेबल सॉफ्टवेअर बनले आहे. कोणतीही छोटी मोठी संस्था घेत पाहिली तरी या सर्व ठिकाणी एक्सेलचा फार मोठा उपयोग होतो. सध्या एक्सेलमधील इतर सर्व मेनू किंवा टॅब्स आपण पाहिले आहेत. होम, इन्सर्ट, लेआउट, फॉर्म्युला इत्यादी. व्ह्यू हा शेवटचा टॅब आपण पाहत आहात आणि हा टॅब अत्यंत महत्त्वाचा आहे. यातील दोन ते तीन ऑप्शन्स इंटरव्ह्यूमध्ये हंड्रेड पर्सेंट विचारले जातात, कारण याचा उपयोग मोठ्या डाटामध्ये चांगला होतो. जर आपण एक्सेलचा एक चांगला वापरकर्ता बनण्याची इच्छा आहे असेल तर हा व्ह्यू टॅब न चुकता काळजीपूर्वक पाहणे गरजेचे आहे. तर हा व्हिडिओ जरूर पहा, पण एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण आता पहिल्यांदा वर्कबुक ओपन करूया एक. तर हे वर्कबुक ओपन झालेलं आहे. इतर मेनूमध्ये जसे ग्रुप आहेत तसे व्ह्यू टॅब ह्या मेनूमध्ये पण वेगवेगळे ग्रुप आहेत. पहिला ग्रुप आहे workbook views. Workbook views, show, zoom, window आणि मॅक्रो असे ग्रुप आहेत. तर आपण पहिला ग्रुपपासून सुरुवात करणार आहोत. तर ह्या ग्रुपमध्ये एकंदर चार ऑप्शन्स आहेत आणि त्यातील पहिलं ऑप्शन आपण क्लिक न करता इथं डार्क झालेलं आहे, पहा सिलेक्ट झालेलं आहे. त्याचं कारण असं की कुठलंही वर्कबुक ओपन झालेलं असताना भले ते त्यामध्ये डाटा असो नसो, पण वर्कबुक ओपन झालेला असेल तर नॉर्मल हे ऑप्शन बाय डिफॉल्ट असतं आणि म्हणून इथं हे सिलेक्टेड दिसते. तर नॉर्मल ऑप्शनमध्ये आपण आता हे शीट जे पाहतोय त्याप्रमाणे शीट असतं. हे या शीटमध्ये डाटा असेल तरीही तो नॉर्मल व्ह्यूमध्ये असा दिसतो. यात वेगळं काही नाही, आपण नेहमी पाहतो तसाच डाटा हा दिसतोय. तर आता आपण यातील इतर ऑप्शन जे पाहणार आहोत ह्या ग्रुपमधील, त्यातलं दुसरं आहे पाहे नॉर्मल नंतरचं page break, page break preview. आता हे पहा, इथे Page Break म्हणजेच पहिलं पेज इथे ब्रेक झालेलं आहे आणि आडवं इथे ब्रेक झालेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे, हे आहे, म्हणजे हे पेज वन म्हटलेलं त्याला, याला पेज टू म्हटलेले, नंतर याला पेज थ्री म्हटलेले आणि हे पेज फोर आहे. असा हा ह्या शीटमध्ये असलेला डाटा चार पेजमध्ये डिव्हाइड केलेला आहे. तर याला Page Break म्हणजे आपल्याला एकाच याच्यात हा हे सगळी पेज दिसतात आणि ते आपले पेज कसे असतील, कुठून कट झालेला असेल पेज, ते दाखवलेले आहे इथे. ते ते एकत्र आपण पाहू शकतो ही पेजेस. तर असा हा Page Break view आहे. परत नॉर्मलवर क्लिक केल्यावर हे नॉर्मल दिसतं शीट. आता आपण Page Layout पाहणार. हा दिसतोय हा डाटा पेजमध्ये डिव्हाइड झाल्यानंतर पेज व्ह्यू कसा दिसेल, विशेषतः आपल्याला याचा प्रिंटिंगच्या वेळी फार उपयोग होतो. हा Page Layout पाहिल्यानंतर आपल्याला समजेल की आपला कुठपर्यंतचा डाटा पेज वनमध्ये आलेला आहे, कुठून पा कुठपासून डाटा हा पेज टूमध्ये गेलेला आहे, मग तो पेज टूमध्ये गेलेला डाटा आपल्याला कुठल्या याच्यापर्यंत आपल्या पेजमध्ये आणता येईल, असं काही आपण करू शकतो याच्यातून. तर हा Page Layout डाटावर आपण क्लिक करूया. Page Layout हे पहा, पेजसारखं नॉर्मल सारखं पेज दिसत असलं तरी याच्यात पेज डिव्हाइड केलेलं आहे. पहा इथे आता पेज हे एक मध्ये आलेला आहे, पुढचा डाटा ह्या दोन मध्ये गेलेला आहे, एक खालचा डाटा इथे पेज इथे आलेला आहे आणि पुढचा याच्या पुढचा डाटा इथे आलेला आहे. तर असा हा Page Layout दिसतोय आपल्याला. तर Page Layout मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रिंटिंगला फार उपयोगी पडतो आणि कुठलंही पेज आपलं कसं दिसतंय हे जर पाहायचं असेल तर पेज लेआउटचा उपयोग होत असतो आपल्याला. आणि आता आपण वळणार आहोत कस्टम व्ह्यूकडे आणि त्या कस्टम व्ह्यूकडे जात असताना आपण हे शीट वापरणार आहोत.
तर हा Custom View असा आहे, याचा उपयोग आपण आपल्या हिशोबाने करत असतो. एखादी गोष्ट जर कस्टमाइज करायची असेल तर आपण त्याचा उपयोग करत असतो. उदाहरणार्थ एक पेज घेतलं समजा, समजा ह्या पेजमध्ये मी हा डाटा सिलेक्ट केला आहे, हा डाटा सिलेक्ट केला आहे आणि हा डाटा मी सेव्ह करणार आहे. त्यासाठी मला काय करावं लागेल? हा डाटा मी सेव्ह का करणार आहे? तर हा डाटा एकतर माझ्यासाठी अतिमहत्त्वाचा आहे किंवा ह्या डाटामध्ये काहीतरी गडबड आहे आणि उद्या माझ्याकडे जे सिनियर येणार आहेत वरिष्ठ आणि त्यांना मी हा डाटा दाखवू शकेल, तर त्यासाठी मी हा डाटा सेव्ह करून ठेवणार आहे. तर म्हणून हा डाटा मी आता सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर मी आता व्ह्यू कस्टम व्ह्यूवर क्लिक केलं. कस्टम व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर इथे एक डायलॉग बॉक्स आलेला आहे पहा. आता मी याच्या ॲडवर क्लिक करणार आहे. ॲडवर क्लिक केल्यानंतर इथे नाव विचारलं. आता मी ह्या डाटासाठी एक नाव देणार आहोत, बी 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 असे तीनदा बी लिहिलं आणि ओके केलं. ओके केलं. इथे इथे आता हे काम संपलेलं आहे. आता मला उद्या माझे सिनियर आल्यानंतर हे त्यांना दाखवायचे. तर आता सिनियर आल्यानंतर जेव्हा मी हे शीट ओपन केलं, हे शीट ओपन केलं तेव्हा त्यांना दाखवण्यासाठी मी परत कस्टमला गेलो. कस्टमला गेल्यानंतर मी आता इथे सेव्हवर क्लिक केलं. सेव्हवर क्लिक केल्यावर काय होतं पहा, हा डाटा सिलेक्ट झाला. जो मला दाखवायचा होता तो डाटा ऑटोमॅटिक सिलेक्टेड इथं दिस दिसला, कारण मी ते सेव्ह करून ठेवलेलं होतं. आता हा डाटा जर मला प्रिंट करायचा असेल तर मी पहिलं Page Layout पाहिल. Page Layout पाहिल्यानंतर मला असं दिसून आलं की हा डाटा जर मला प्रिंट करायचा असेल तर हे एवढ्याशा डाटासाठी दोन पेज वा वाया जातात. मी असं करणार की हा डाटा मला एकाच पेजवर आणायचा असेल तर मी पेज लेआउटला जाणार आणि इथे प्रिंट एरिया हे सिलेक्ट करणार. प्रिंट एरियामध्ये सेट प्रिंट एरिया असं करणार, कारण माझा आता इथे हा डाटा सिलेक्टेड आहे, त्या डाटासाठी मी प्रिंट एरिया सिलेक्ट करतो, तर सेट प्रिंट एरिया असं म्हणणार मी. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर अजून पुढे पुढे जे स्केल टू फिट आहे इथे येणार आहे मी, आणि हे विड्थ विड्थ जी आहे त्याला पेज वन करणार.
आणि हाईट जी आहे त्यालासुद्धा मी पेज वन करणार आणि मग माझा डाटा प्रिंटिंगला एका पेजमध्ये येऊ शकेल. तर त्यासाठी आता मी परत व्ह्यूमध्ये आलो आणि Page Layout पाहिला तर हे पहा, इथे माझा डाटा आता पेज वनमध्ये आलेला आहे. हा डाटा जो सिलेक्ट केलेला डाटा तो सगळा पेज वनमध्ये आलेला आहे, इकडे काहीच नाही. तर अशा प्रकारे ह्या कस्टम व्ह्यूचा उपयोग आपण करू शकतो. तर आता मी परत पेज लेआउटला जातोय, प्रिंट एरिया क्लिअर करतो, परत इथे ऑटोमॅटिक करतो, इथे पण ऑटोमॅटिक करतो आणि आता पूर्ववत झालेला आहे. ओ व्ह्यू करून इथे पेज लेआउटमध्ये ते पूर्वीसारखं दिसतंय. शीट एका शीटमध्ये जे घेतलं होतं त्याऐवजी पूर्वीसारखं दिसतं. तर असा ह्या कस्टम व्ह्यूचा उपयोग होतो. पुढे जाऊया आपण. तर पुढे नॉर्मलला क्लिक केलं, पुढे हे दिसतंय पहा इथे Formula Bar. तर हा Formula Bar इथे टिक असल्यामुळे दिसतोय. आपण हे काढली टिक, Formula Bar गायब झाला. असं कधी कधी होतं, आपण काम करत असताना Formula Bar अचानक गायब झाला आणि आपण गडबडून जातो की आता Formula Bar गेला कुठे, आपल्याला पुढचं काम करायला जे दिसणार दिसत असतं ते आता दिसणार नाही. तर मग तेव्हा आपल्याला आठवलं पाहिजे की अरे आपल्याकडे व्ह्यू मेनूमध्ये ते ऑप्शन आहे, तर त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला Formula Bar दिसेल. तसंच हे ग्रीड आहे पहा, हे ग्रीड जे आहे त्याच्यावर क्लिक क्लिक काढलं तर याच्यावरच्या ग्रीड सगळ्या निघून गेल्या पहा, सगळ्या निघून गेल्या. आणि याच्यावर क्लिक केल्यावर त्या ग्रीड्स परत येतील. तर हे ग्रीड ऑप्शन आहे. आणि हेडिंग, हेडिंगचं म्हणाल तर हेडिंग म्हणजे हे नव्हे, हे नव्हे, हेडिंग हे नाही. तर हेडिंग म्हणजे काय, तर ते आपण त्याच्यावर क्लिक केल्यावरच आपल्याला कळेल हेडिंग. आता हे पहा, हेडिंग इथून गायब होणार आहेत. काय गायब झालं तर इथे जे ए बी सी डी होतं ह्या शीटवर आणि वन टू थ्री वगैरे हे आकडे होते उभे, आडवं ए बी सी डी आणि उभं वन टू थ्री, ते गायब झालेलं आहे आणि ते आपल्याला हवं आहे म्हणून आपण याच्यावर क्लिक करू. ऑप्शन, हे तिन्ही ऑप्शन आपल्याला जर कधी असं गडबडीत चुकून जर झालेलं असेल आणि दिसत नाही असं वाटलं तर आपल्याला व्ह्यू मेनू मेनूमध्ये जाऊन हे करेक्ट करता येईल. याला टिक करायची म्हणजे हे दिसते. आपल्याकडं अजूनही ह्या यातलं एक ऑप्शन डीम आहे, दिसत नाही. याच्यावर क्लिक केले तरी काही दिसत नाही. हे ऑप्शन फक्त एका व्ह्यूमध्ये दिसतंय. हे हे चार जे व्ह्यू आहेत ना वर्कबुक व्ह्यूज, त्याच्यातील फक्त एका व्ह्यूमध्ये हे ऑप्शन ॲक्टिव्ह होतं आणि तो व्ह्यू आहे Page Layout. Page Layout आल्यानंतर हे ॲक्टिव्ह होतं. हे ॲक्टिव्ह झालं म्हणजे काय झालं पहा, तर इथे रूलर रूलर आलं म्हणजे ती मोजमापाची फुटपट्टी आली. हे पहा इथे आलेली. तर हे शीट कुठपर्यंत आहे, किती इंचाचं आहे वगैरे वगैरे, ह्या मोजमापासाठी हे रूलर आहे. तर हे फक्त पेज लेआउटमध्ये दिसतं. आता मी नॉर्मलला आलो, नॉर्मलवर क्लिक केलं तर ते दिसणार नाही. हे पहा गेलं ते. इथे पेज लेआउटला आलो, परत दिसेल. तर अशा प्रकारे हे रूलर दिसतं. पुढे जाऊया. पुढे आपल्याकडे झूम हा ग्रुप आहे. तर झूम हा ग्रुप आहे आणि तो ग्रुप पाहण्यासाठी आपण हे वापरू शीट. तर झूमवर क्लिक केल्यावर काय होते पहा, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात दिसते. त्याच्यावर क्लिक केलं झूम टू सिलेक्शन, तर हे सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होतं. हंड्रेड सॉरी चार हंड्रेड चारशे टक्के होतं, चार हंड्रेड चारशे टक्के होतं. आणि आपल्याला नॉर्मलमध्ये आणायचं असेल तर हे हंड्रेड पर्सेंट याच्यावर क्लिक करावं लागेल. हे नॉर्मलला आलं. आपल्याला जर हे झूम अजून कमी करायचं असेल तर इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर अगदी आता आपण पंचवीस टक्क्यावर आणून ठेवूया, काय होते पाहू, एवढं दिसतंय ते. ओके केलं तर हे पहा, ही पेजेस एवढी छोटी छोटी दिसायला. पेज एक दोन तीन चार पेजेस चारच आहेत, पण ती फार छोटी छोटी दिसायला लागली. म्हणून परत आपल्याला इथं जाऊन समजा टू हंड्रेड केलं तर टू हंड्रेड केल्यावर हे असं दिसेल.
हे मोठं दिसते आता. तर इथे आपल्याला हे पर्सेंटेज असं करता येऊ शकतं. नॉर्मल आपलं असतं ते हंड्रेड पर्सेंट असतं. आता हे टू टू हंड्रेड केलेले आहे आपण. तर पुढे जाऊया. झूम मेनू पाहून झाला आपला. तर आजचा चॅप्टर आपला इथेच संपलेला आहे आणि उरलेल्या दोन ग्रुप्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे राहिलेले ग्रुप आहेत विंडोज आणि मॅक्रो, हे दोन्ही महत्त्वाचे ग्रुप आहेत. तर हे दोन्ही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.